माया संसाराची, संकल्पाय माया संसाराची, ठेविले अनंते तैसेची राहावे, ठेविले अनंते तैसेची राहावे.
संकल्पाई माया संसाराची, संकल्पाई माया संसाराची, आनंद तैसेची राहावी, आनंद तैसेची राहावी.
चित्ती असो द्यावे समाधान, चित्ती असो द्यावे समाधान, वाहिल्या उद्वेग दुःखाची केवळ, वाहिल्या उद्वेग दुःखाची केवळ.
वाईला उद्वेग दुःखाची केवळ, वाईला उद्वेग दुःखाची केवळ.
भोगणे ते फळ संचिताचे, भोगणे ते फळ संचिताचे, ठेविले अनंते तैसेची राहावे, ठेविले अनंते तैसेची राहावे.
भोगण्याचे फळ संचिताचे, भोगण्याचे फळ संचिताचे, आनंद राहावे, आनंद राहावे.
पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन.
पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन.
दुसरे चरण संताचिया, संताचिया, दुसरे चरण संताचिया, संताचिया.
चरणा संताचिया, संताचिया, दुसरे चरणा चरणा संताचिया.
त्यांच्या कृपादाने करते.
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू.
त्यांच्या कृपेदाने कथेचा विस्तारू, त्यांच्या कृपेदाने कथेचा विस्तारू, त्यांच्या कृपेदाने कथेचा विस्तारू, त्यांच्या कृपेदाने कथेचा विस्तारू.
बाबाजी सद्गुरु दास तुका, दास तुका, बाबाजी सद्गुरु दास तुका, दास तुका, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू.
बाबाजी सद्गुरु बाबाजी सद्गुरु दास तुका, बाबाजी सद्गुरु गुरु दास तुका, त्यांच्या कृपेदाने कथेचा विस्तारू, त्यांच्या कृपेदाने कथेचा विस्तारू, त्यांच्या कृपेदाने कथेचा विस्तारू, त्यांच्या कृपेदाने कथेचा विस्तारू.
कृपादाने कथेचा विस्तारू, प्रस्तुत प्रसंगी कीर्तन सेवेसाठी निवडलेला अभंग हा संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या चार चरणांचा अभंग. भगवान परमात्मा पांडुरंगाच्या तेजस्वी रूपाचं वर्णन करणारा अभंग भक्ती, ज्ञान, वैराग्य महत्त्व सांगतो. सेवेला सुरुवात करण्यापूर्वी थोडासा परिहार करणं प्रत्येक व्यक्तीचं कर्तव्यच असतं. म्हणून जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तांदुळवाडी आयोजित गौरव महाराष्ट्राचा भाग दोन खऱ्या अर्थाने बालविष्कार आमच्यासारख्या विद्यार्थ्यांच्या सुप्त कलागुणांना वाव देणारा, संधी देणारा सुंदर कार्यक्रम. वास्तविक पाहता मी काही कीर्तनकार नाही, पण सरांच्या आग्रहाखातीर मी विचार मांडणार आहे. बोलिले लेकू रे वेडी वाकुडे उत्तर, करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध. विठ्ठल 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 विठ्ठल. प्रस्तुत प्रसंगी उपस्थित मान्यवर, शिक्षक वृंद, अतिथी मला साध्य मृदुंगचार्य, गायनचार्य, विनयकरी, टाळकरी, शाळकरी, माझ्या रसिक मायबापांना सर्वांना मी नमस्कार करते. निवडलेला अभंग जरी आखी कोटी ब्राह्मण नायक भगवान परमात्मा पांडुरंगाच्या तेजस्वी रूपाचं वर्णन करणार आहे, पण भक्ती, ज्ञान, वैराग्याचं महत्त्व सांगणार महाराष्ट्रातील एकमेव संप्रदाय म्हणजे वारकरी संप्रदाय. आणि म्हणूनच ज्ञान म्हणजे शिक्षण, ज्ञान शिक्षण म्हणजेच ज्ञान. रसिक मायबापांनो, देश जर बळकट करायचा असेल तर दोन गोष्टी फार महत्त्वाच्या आहे, एक शिक्षण आणि दुसरं राजकारण. शिक्षण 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 म्हणजे नेमकं काय? या शिक्षणाची व्याख्या कोणी सांगू शकेल का बसलेल्यांपैकी?
तर शिक्षणाची व्याख्या आम्हाला स्वामी विवेकानंदांनी सांगितली, Education is manifestation of the perfection already in man. माणसातील उदात्ताचे गुण ओळखून त्याचा विकास करणे म्हणजेच शिक्षण. अहो, आमची शिक्षण पद्धती इतकी सुंदर की ज्या शास्त्र आणि शस्त्र प्रत्येक लोकाला शिकवले जाते. जेव्हा इंग्रज भारतावर राज्य करण्यासाठी आले तेव्हा आमच्या शिक्षण पद्धतीचा अभ्यास करण्यासाठी लॉर्ड मेकॉले नावाचा तत्वज्ञान तेथे आला आणि आपल्या मायदेशात पत्र पाठवतोय. त्या पत्रात तो स्पष्ट उल्लेख करतो, If you want to rule over India, give them education, we think India forget themselves. जर तुम्हाला भारतावर राज्य करायचे असेल तर तुम्हाला शिक्षण पद्धती बंद करून तुमची शिक्षण पद्धती सुरू करावी लागेल आणि ती तीस वर्षापर्यंत द्यावी लागेल, तर आणि तर तुम्ही भारतावर राज्य करू शकता, अन्यथा नाही. इतकी त्वरा आहे आमची शिक्षण पद्धती, पण काय उपयोग? काहीच नाही. कारण की आमचं तिथलं मुख्य शिक्षण म्हणजे नीती शिक्षण, आणि नीती शिक्षण मातेच्या गर्भात असल्यापासूनच सुरू व्हायचं. मला सांगा, प्रल्हादीने भक्ती कुठे शिकली? मातेच्या गर्भात असताना शिकली. चक्रूंनी विवाह तोडण्याचं कुठे शिकला? मातेच्या गर्भात असतानाच शिकला ना हो. नाहीतर आजकालच्या काय बायका मोबाईल पाहत बसता, गर्भवती असताना येणाऱ्या वाडीच्या पुढे नाचणार की नाही हो? बाबी गिंग डिनच्या कटीच्या डिनच्या कटीच्या डिनच्या कटीच्या.
दिन तक दिंगा दिन तक दिंगा.
म्हणून योग्य संस्कार क्षम देऊन आपल्या मुलांना घडविणे प्रत्येक आईवडिलांचे कर्तव्य असे की मी समजते. विठ्ठल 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 विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
संत तुकाराम म्हणतात, विद्येविना मती गेली मतीविना लोपती, विद्येविना मती गेली मतीविना लोपती, तोच व्यवसाय स्त्री शिक्षणाचे पुरस्कर्ते. महात्मा ज्योतिबा फुले म्हणतात, विद्येविना मती गेली मतीविना नीती गेली, विद्येविना मती गेली मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली गतीविना वित्त केले, वित्तविना शस्त्र केसले, ऐका ना तैक्या की विद्येचे केले. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर देखील हेच सांगतात, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. राष्ट्रसंत गाडगे बाबा देखील कीर्तनातून हेच सांगतात, एक वेळ जेवणासाठी ताट नाही दिलं तरी चालेल, परंतु पोरांना पाटी आणि पेन्सिल द्या, पट्ट्यांना शाळेत घाला. पाटीन पेन्सिल घेऊ द्या किर, मला बी शाळेला येऊ द्या किर. पाटीन पेन्सिल घेऊ द्या किर, मला बी शाळेला येऊ द्या.
पाटे न
अरे सांगतील तुमच्या येऊ द्या येऊ द्या येऊ द्या येऊ द्या किर, पाटीन पेन्सिल घेऊ द्या किर, मला बी शाळेला येऊ द्या किर. पाटीन पेन्सिल घेऊ द्या किर, मला बी शाळेला येऊ द्या किर.
मला शाळेला जाऊ द्या.
गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला, गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला, गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला, गोपाला गोपाला
देवकी नंदन गोपाला,
गोपाला गोपाला
देवकी नंदन गोपाला, गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला.
आज मी आज मला इतकी मोठी स्टेजवर बोलण्याची संधी माझ्या सर्व शिक्षकांनी प्राप्त करून दिली व असे शिक्षक मला देवरूपात लाभले व पुढे असेच लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आज मी कीर्तनकाराची भूमिका केली व रसिक मायबापांनी माझे शांतपणे ऐकून घेतले, त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. जय हरी. विठ्ठल विठ्ठल.
पुंडलिका वरद विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर महाराज जगद्गुरु तुकाराम महाराज की जय.